नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. मी इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख बोलते, जिच्यावर सध्या तुमच्या निगेटिव्ह कमेंट चालू आहेत. काय लावलंय तुम्ही लोकांनी? किती दिवस असं एकाच गोष्टीला पुरवणार आहात? किती सहन करायचं आम्ही? साखरपुडा समारंभ आटोपून जवळपास सात ते आठ दिवस होण्यामध्ये आले आहेत, तरीसुद्धा तुमच्या टीका करणं, वाईट कमेंट करणं बंद नाही. मग आम्ही पुढे लग्न कार्य करायचं की नाही? एखाद्यावर टीका करताना किंवा एखाद्याला बोलताना विचार करून बोलत जा. यामुळे कोणाचं तरी आयुष्य खराब होऊ शकतं किंवा एखाद्या व्यक्तीच्या प्रतिष्ठेला, मान मर्यादेला धक्का देखील लागू शकतो, याचं भान ठेवा. नुकताच माझा सुखाचा संसार चालू होणार होता, तेवढ्यात तुम्ही त्या सुखाच्या संसारात विरजण टाकण्याचं काम करत आहात. माझी किंवा माझ्या वडिलांची काहीही चूक नसताना उगीच या न त्या पद्धतीने चुकीच्या टीका करून आमचं मानसिक खच्चीकरण करू नका. आज आमचं एका प्रतिष्ठित घराण्याशी नाव जोडलं गेलं आहे. एखाद्या घराण्याची मी होणारी सून आहे अशा निगेटिव्ह टीका करून तुम्ही समोरच्या व्यक्तींसमोर आमची प्रतिष्ठा खराब करत आहात. याचा माझ्या सुखाच्या संसारावर काहीतरी परिणाम देखील होऊ शकतो, याचा तरी विचार करा. आयुष्यभर मला ज्या घरात नांदायचं आहे त्याच लोकांच्या समोर तुम्ही आमची प्रतिष्ठा खराब करत आहात. काय चूक केली आम्ही? साखरपुडा जरी मोठा केला तरी सुद्धा वारकरी संप्रदायाची मर्यादा मोडेल, नियम मोडेल अशा कोणत्याही पद्धतीची वागणूक साखरपुडा समारंभामध्ये नव्हती. साखरपुडा अगदी भारतीय संस्कृतीप्रमाणेच होता. जेवण देखील अगदी साधं आणि महाराष्ट्रीयनच होतं. माझ्या वडिलांनी सगळ्यांना एक समान वागणूक दिली. लहान थोर सगळ्यांना सारखं समजावं असा संदेश समाजाला दिला. अनेक राजकीय मंडळी देखील होती, तरीसुद्धा त्यांच्यासाठी वेगळी व्यवस्था केली नाही. वारकऱ्यांच्या गजरानेच साखरपुडा संपन्न झाला. देवाच्या नामस्मरणानेच हा सोहळा पार पडला. मग कशावर तुमचं एवढं टीका करणं चालू आहे? फक्त लॉन्सवर आणि मी घातलेल्या कपड्यांवर का? जर कार्यक्रमासाठी निमंत्रणं जास्त दिली गेली तर मग त्यांना खाण्यासाठी, राहण्यासाठी व्यवस्था तर करावीच लागेल ना? त्यात काय चुकलं? राहिला प्रश्न पोशाखाचा, तर त्या पोशाखातून काही अंगप्रदर्शन झालेलं नव्हतं की ज्यामुळे तुम्ही एवढं नावं ठेवत आहात. माझ्या वडिलांनी आजपर्यंत परिवाराचा विचार न करता रात्रंदिवस कष्ट करून मेहनत घेऊन फक्त समाज प्रबोधनाचं काम केलं. त्यांनी साखरपुडा सोहळ्याच्या निमित्ताने सुद्धा समाजात जनजागृती पसरवली, तरी सुद्धा तुम्ही मात्र त्यांना चुकीचं बोलत आहात. एकच गोष्ट किती वेळा सांगायची आम्ही? आधीच आम्ही सगळं क्लिअर केलेलं आहे की जे काही कीर्तनातून सांगितलं गेलं ते केवळ सर्वसामान्य लोकांसाठीच होतं, तरीसुद्धा तुम्ही एकाच गोष्टीला घेऊन फिरत आहात. आधी बोललं गेलं कीर्तनाच्या माध्यमातून, आता मात्र तुम्ही कर्जबाजारी व्हा नाहीतरी सगळं गहाण ठेवून विकून लग्न करा, आम्हाला काही देणं घेणं नाही. यापुढे तसे उपदेश कीर्तनाच्या माध्यमातून दिले जाणार नाहीत. द्यायचा तर विषयच येत नाही. कीर्तन बंद करण्याचाच निर्णय आता तुमच्यामुळे माझ्या वडिलांना घ्यावा लागला आहे.
तुम्हाला हात जोडते मी, आता तरी चुकीचं बोलणं बंद करा. दुसऱ्याच्या मुलीला शुभ आशीर्वाद देण्याचं सोडून तिचा संसार बिघडवायचं काम करत आहात तुम्ही. त्या गोष्टीला काही तथ्य नसताना दुसऱ्याला काहीही बोलणं अत्यंत चुकीचं आहे. आता तरी हे थांबवा. तुमच्यामुळे माझ्या वडिलांना कीर्तन न करण्याचा निर्णय घ्यावा लागला. गेली तीस वर्ष त्यांनी समाज प्रबोधनाचं काम केलं, समाजात बदल घडवून आणण्याचा, जनजागृती करण्याचं काम केलं. त्याच्याकडे तुमचं लक्ष गेलं नाही आणि एकाच गोष्टीला धरून तुम्ही शंभर चांगल्या गोष्टींना सोडून दिलं. तुम्ही केवळ माझ्या वडिलांवरच टीका केल्या नाहीत तर माझ्यावर सुद्धा चुकीच्या कमेंट केल्या. एखाद्याच्या शरीरावर बोलणं हे चुकीचं आहे. माझी तब्येत जास्त आहे, ती माझ्या घरचं खाऊन झाली आहे. मला कोणी खाऊ घालून माझी तब्येत बनवलेली नाहीये. तसेच माझ्या पोशाखावरून देखील मला ट्रोल करण्यात आलं. भारतीय संस्कृतीला शोभेल असाच पोशाख मी घातला होता, तरीसुद्धा तुम्ही त्या गोष्टींवर अनेक वाईट चर्चा केल्या. या गोष्टीचं माझ्या आणि माझ्या परिवाराच्या मनाला खूप वाईट वाटलं आहे, असं इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरीताई हिचं म्हणणं आहे. आणि तिने वाईट कमेंट, टीका करण्याबद्दल खंत देखील व्यक्त केली आहे. हे सगळं ऐकून तिच्या मनालाही खूप दुःख झालं आहे, असं ती म्हणाली. नुकताच गेल्या काही दिवसांपूर्वी इंदुरीकर महाराजांची मुलगी ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा समारंभ पार पडला होता. हा साखरपुडा अगदी शाही थाटात संगमनेर येथील वसंत लॉन्समध्ये झाला होता. साखरपुडा पार पडल्यानंतर जेव्हा त्या साखरपुडा सोहळ्याचे व्हिडिओ व्हायरल झाले तेव्हा मात्र अनेक लोकांनी खूप साऱ्या निगेटिव्ह कमेंट केल्या होत्या. काही जणांनी इंदुरीकर महाराजांना ट्रोल करून म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्यांना खूप ज्ञान देता आणि स्वतःच मात्र त्याचं आचरण करत नाहीत. तसेच काही जणांनी ज्ञानेश्वरी हिच्यावर देखील खूप निगेटिव्ह कमेंट केल्या होत्या. ज्ञानेश्वरी ताईने घातलेला ड्रेस किंवा चष्मा लावून हातवारे करून काढलेले फोटो, कपाळाला टिकली लावलेले नाही यावरून, तर काही जणांनी अगदी तिच्या तब्येतीवरून सुद्धा तिला ट्रोलिंग करून निगेटिव्ह कमेंट तिच्यावर केल्या होत्या. परंतु आता मात्र या सगळ्या कमेंट ऐकून वाचून महाराजांनी आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाने, खास करून ज्ञानेश्वरीताईने खंत आणि दुःख व्यक्त केलेलं आहे. इंदुरीकर महाराज यांनी एक मोठा निर्णय निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांना आणि टीका करणाऱ्यांना उत्तर म्हणून घेतलेला आहे. तो म्हणजे जर लोकांना वाटतं की मी लोकांना उपदेश देतो, ज्ञान देतो आणि तसंच मी आचरण करत नाही, तर मी आजपासून फेटा बांधणार नाही, म्हणजेच कीर्तन करणार नाही, अशा पद्धतीने एक क्लिप बनवून इंदुरीकर महाराजांनी त्या क्लिपमध्ये सांगितलेलं आहे. परंतु महाराजांच्या या निर्णयामुळे अनेक जणांना वाईट देखील वाटलं आहे, खास करून इतर महाराज मंडळींना. महाराजांचा हा निर्णय काही जणांना आवडला नाही आणि त्यांनी यावर महाराजांना सांत्वन म्हणून सांगितलं आहे की महाराज, तुम्ही कीर्तन करणं बंद करू नका, लोकांचं मनावर घेऊ नका, लोकांना सवयच असते बोलायची, तुम्ही त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका आणि आपली कीर्तन सेवा बंद करू नका, आम्हाला किंवा या समाजाला तुमची गरज आहे. अशा पद्धतीने लोकांनी आणि इतर महाराज मंडळींनी इंदुरीकर महाराजांना सांत्वन म्हणून उत्तरं दिलेली आहेत.
पण या उलटच काही जणांचं असं देखील म्हणणं आहे की महाराज नुसते लोकांकडून सहानुभूती गोळा करण्यासाठीच कीर्तन बंद करायचं आहे असं बोलत आहेत. ते कीर्तन बंद करणार नाहीत, कारण त्यांना पैशांची चटक लागलेली आहे. तर काही जण अजूनही भडकले आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही दुसऱ्याच्या लेकी सुनांवर बोलतात ते तुम्हाला चालतं का? आणि आता तुमच्या मुलीवर बोललेलं कसं तुमच्या जिव्हारी लागलं? दुसऱ्याला बोलताना तुम्ही देखील विचार करायला पाहिजे होता. तसंच काही जणांनी असं देखील म्हटलं आहे की तुम्ही दुसऱ्याला बोलता तेव्हा लोक तुमचं बोलणं फक्त हसण्यावारी घेता, मग तुम्ही का लोकांचं एवढं मनाला लावून घेत आहात? तुम्हाला कीर्तन बंद करायचं असेल तर करू शकता, असंही कोणाकडे तुमची कीर्तन ऐकायला वेळ नाही. तसंच तुमची कीर्तन म्हणजे अध्यात्म कमी आणि तमाशा जास्त असतो. आम्हाला काही फरक पडणार नाही तुमची कीर्तन बंद झाल्याने. अशा पद्धतीने बोलून अजूनही काही लोक भडकलेले आहेत. आता हा तर सर्वस्वी महाराजांचा निर्णय आहे की ते त्यांची कीर्तन सेवा चालू ठेवतील की बंद करतील. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? इंदुरीकर महाराजांनी कीर्तन सेवा चालू ठेवावी की बंद करावी? तसेच ज्ञानेश्वरी ताईचं जे म्हणणं आहे की माझ्या शुभ कार्यामध्ये आता तरी विघ्न टाकू नका किंवा आमचे मानसिक खच्चीकरण करू नका, ते योग्य आहे का? तुमची या सगळ्यांबद्दलची मतं काय आहेत? तुम्ही ज्ञानेश्वरी ताईला काय सांगू इच्छिता? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जी माहिती माध्यमातून समोर आली तीच तुमच्यासमोर मांडलेली आहे.